मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी श्री समर्थ लहानूजी महाराज यांच्या पादुका व पालखीचे भव्य दिव्य स्वागत केले लहानूजी महाराज यांची पालखी टाकरखेड भारवाडी आणि तिवसा येथे पूजन करून जयघोष करून पंढरपूरकडे थाटात रवाना झाली तिवसा येथील लहानूजी महाराज भक्त परिवाराच्या वतीने आडकुजी महाराज मंदिर सभागृहामध्ये पालखीचे स्वागत व आयोजन करण्यात आले यावेळी माता भगिनी बालगोपाल व भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला यावेळी माजी नगराध्यक्ष वैभवभाऊ वानखेडे मुकुंदरावजी देशमुख दिलीप भाऊ काळवांडे नगराध्यक्ष योगेश भाऊ वानखेडे रोशनी पुंसे अमर वानखेडे राजेंद्र हिवशे चेतुभाऊ देशमुख आदी भाविक भक्त या सोहळ्याला उपस्थित होते जनसमर्थन न्यूज दिवसा तालुक्यातील पंचक्रोशीचे आराध्य दैवत श्री समर्थ संत लालोजी महाराज त्याचबरोबर समर्थ आडकूजी महाराज समर्थ सत्यदेव बाबा समर्थ सोटागीर महाराज आणि या तालुक्याला जो इतिहास आहे ती त्या इतिहासाच्या पार्श्वभूमीवर ही संतांची कर्मभूमी आहे आणि या संतांच्या कर्मभूमीमध्ये वैष्णवांचा मेळा जो पंढरपूरला दरवर्षी आषाढी एकादशीला भरत असतो त्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं समर्थ लहानोजी महाराजांची पालखी आज आमच्या तिवसा शहरातून या ठिकाणी पंढरपूरकडे रवाना झाली याचा आम्हा शेतकऱ्यांना आनंद आहे या ठिकाणी तिवसा वासियांच्या वतीनं लहानू परिवाराच्या वतीनं अतिशय मनोभावे या ठिकाणी लाहूजी महाराजांच्या पादुकांची पालखीची आरती करण्यात आली त्यांची ध्यानधारणा करण्यात आली शेतकऱ्याला बडीराजाला भरभरून पिकू दे या पावसाळ्यामध्ये शेतकरी चातकासारखी पावसाची वाट पाहत आहे अतिशय चांगल्या पद्धतीचा पाऊस या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हितासाठी पळावा अशी प्रार्थना या ठिकाणी लहानूजी महाराजांना केली संत लहानूजी महाराज संस्थान सामाजिक कार्यात अग्रेसर असून कुठेही बुवाबाजीचा विषय या गुरुदेव भक्तांमध्ये नाही आणि अशा सर्व धर्मसमभावाचा संदेश देणाऱ्या संतांचे वारसा चालवण्याचं चा काम या ठिकाणी आम्ही नवीन पिढी करत असतो या ठिकाणी जमलेल्या सर्व भाविक भक्तांचे माता भगिनींचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला सुजलाम सुखलाम करावं अशी प्रार्थना या आषाढी एकादशाच्या निमित्तानं आम्ही सर्व मित्रपरिवारानं सर्व लहानू परिवारानं या ठिकाणी केलेली आहे